शहरामध्ये विधानसभा व जिल्हास्तरीय भव्य दिव्य राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय प्रबोधनकार विशाल कुमार व संच मुंबई यांच्या प्रबोधनपर बहारदार गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रामुख्याने महाराष्ट्र प्रदेश प्रभारी भीम राजभर साहेब यांच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या कार्यक्रमाला प्रामुख्याने महाराष्ट्र प्रदेश प्रभारी भीम राजभर कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थित होते. तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट संदीप ताजने, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व ॲडव्होकेट सुनील डोंगरे, प्रदेश प्रभारी, प्राध्यापक डॉक्टर मोहन रायकवार, जिल्हा अध्यक्ष बसपा या सर्वांनी छत्रपती शाहूजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मार्गदर्शन केले. याप्रसंगी पुलगाव शहराच्या काँग्रेसच्या माजी नगरसेविका स्मिता चव्हाण, डॉक्टर नितीन चव्हाण या दाम्पत्याने बहुजन समाज पार्टीमध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवा नेते सोनू मेंढे यांनी केले व कार्यक्रमाचे प्रास्ताविक पुलगाव शहर अध्यक्ष विनोद बोरकर यांनी केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी राजपाल पाटील, नागेश खोब्रागडे, राकेश कांबळे, शहर म्हैसकार धर्मपाल गायकवाड, शेख इजाज, प्रवीण कांबळे, संदीप बांगर, ईश्वर ढोबरे, निलेश ढानके, प्रवीण हावरे, हर्षवर्धन गायकवाड, रोशन मसराम, मनोज भेंडे, प्रणय चव्हाण, अजित पाटील, विजय दहाट, दिनेश ढोले इत्यादी सहकारी इत्यादींनी सहकार्य केले. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.